बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव आणि इतर तालुक्यातील लघु पाटबंधारे विभाग, मृदू व जलसंधारण विभाग यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी शेतीच्या सिंचनाकरिता खूप चांगली योजना आणली असून या योजनेअंतर्गत झालेल्या कामामुळे भूजल पातळीत वाढ झाली आहे. जमिनीकरता सिंचनाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली असे कागदोपत्री दिसून येते. शासनाने गेल्या पंधरा वर्षापासून दरवर्षी तीन कोटी, दहा कोटी, सहा कोटी रुपयांची तरतूद करून अनेक ठिकाणी सिमेंट बंधारे, माती बंधारे बांधण्याची योजना आखली जात आहे आणि विविध उपक्रमातून बंधारे बांधण्यात येत आहे. सध्या जिल्ह्यात जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव व इतर तालुक्यात कोट्यवधीची सिमेंट बंधारे, माती बंधारे बांधण्यात येत आहे. यापैकी एक बंधारा चांगला आहे असे दाखवा आणि बक्षीस मिळवा अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे. सिमेंट बंधारे बांधकामात खोदकाममध्ये गिट्टी, लोहा, सिमेंट, रेती हे वापरणे गरजेचे असून बांधकाम ठेकेदार आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमताने नदीतील माती मिश्रित वाळू वापरून गिट्टीचे प्रमाण, कधी सिमेंट सुद्धा निकृष्ट दर्जाचे वापरले जाते. विशेष म्हणजे गिट्टीची चुरी हे सिमेंटमध्ये मिश्रित करून सिमेंट बंधारे बांधण्यात येत असून काही बंधारे आदिवासी भागातील असल्याने याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असताना संबंधित अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्यामुळे बोगस आणि निकृष्ट दर्जाचे दर्जाहीन बंधारे जास्त दिवस टिकत नाही. अशातच एकच पावसात बंधारे वाहून जातात. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मोकास्थळी जाण्याची तसदी घेऊन या कामाची इस्टिमेटनुसार गुणवत्ता चाचणी करून तपासणी व चौकशीमध्ये निकृष्ट बांधकामाचे बिले मंजूर न करता निकृष्ट दर्जाचे बांधलेल्या बंधारे प्रकरणी ठेकेदारांचे लायसन्स जप्त करून बांधण्यात आलेल्या आणि सद्यस्थितीत बांधकाम सुरू असलेल्या सिमेंट बंधारे, माती बंधाऱ्याची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करावी आणि गुणवत्तेनुसार बंधारे बांधकाम करावे अशी जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव आणि इतर तालुक्यातील सुज्ञ नागरिकांच्याकडून मागणी होत आहे. गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलडाणा.